आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
संजय गांधी आणि श्रावणबाळ योजना लाभार्थी यांना सूचना आणि माहिती. अकोला जिल्ह्यात अकोट तालुक्यात उन्हाची तीव्रता वाढली आहे. वयस्कर वयोवृद्ध यांना तहसील कार्यालय डी बी टी करिता तहसील कार्यालय येथे हेलपाटे मारावे लागतात. अकोट तालुका, जिल्हा अकोला सर्व श्रावण गांधी आणि श्रावणबाळ योजना लाभार्थ्यांना कळवण्यात येते की त्यांची डी बी टी बाबतची कामे त्यांच्या प्रत्येक गावात असलेल्या सेतू केंद्रात आणि सी एस सी केंद्रात जाऊन करून घ्यावे. अकोट तहसील कार्यालयात जे काम होते तेच आता गावात होते आहे, असे तहसीलदार यांनी म्हटलं आहे. वृद्ध लाभार्थ्यांना त्रास होऊ नये याकरिता आपण सर्व लाभार्थी यांनी नोंद घ्यावी. ज्या लाभार्थ्यांना डी बी टीचे तहसील कार्यालयात काम करायचे असल्यास त्यांनी सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत करण्यात येईल, असे तहसीलदार श्री डॉक्टर सुनील चव्हाण यांनी कळवले आहे.
अश्विनी ब्युटी पार्लर येथे रूप लावण्यमय होते, सौंदर्याला सुकुमारता येते. Facial, pedicure, bleach, makeup, hairstyle, eyebrow, haircut. लग्न समारंभाचे मेकअप ऑर्डर स्वीकारले जातील. पत्ता: अश्विनी ब्युटी पार्लर, बसस्टँडजवळ, मंडई पेठ, परंडा. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी त्र्याण्णव पंच्याहत्तर शेहेचाळीस.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब.